पाहिजे.
दोषीवर कठोर कारवाई दोषींवर कठोर कारवाई बीडच्या लेकीला न्याय बीडच्या लेकीला न्याय अमर रहे, अमर रहे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. संपदा मुंडे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
संपदा मुंडे अमर रहे.
संपदा मुंडेंना न्याय डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय बीडच्या लेकीला न्याय दोषींवर कठोर कारवाई दोषींवर कठोर कारवाई बीडच्या लेकीला न्याय डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय दोषींवर कठोर कारवाई दोषींना फाशी द्या.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या.
दोषींना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
दोषींना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
दोषींना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
संपदा मुंडेंना न्याय संपदा मुंडेंना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. बीडच्या लेकीला न्याय बीडच्या लेकीला न्याय बीडच्या लेकीला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
दोषींवर कडक कारवाई.
शेतकऱ्याची मुलगी उच्च शिक्षित होऊन वैद्यकीय अधिकारी बनते. बीड जिल्ह्याची भूमिकन्या डॉक्टर संपदाताई मुंडे या सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असताना त्यांच्यावर तेथील पोलीस उपनिरीक्षक आणि घरमालकाचा मुलगा गेल्या कित्येक वर्षापासून वारंवार अत्याचार करत होता. त्यांना मानसिक आणि शारीरिक छळ केलेला आहे. संबंधित प्रकरणाची डॉक्टर मुंडे यांनी वरिष्ठांना तक्रार केलेली आहे, मात्र त्याची दखल घेतली गेली नाही. बीड जिल्हा हा जातीयवादातून बदनाम झालेला असताना त्याच ठिकाणी संपदाताईच्या कुटुंबियांनी असं सांगितलं की केवळ मुंडे नाव आणि बीड जिल्हा म्हणून त्यांची दखल घेतली नाही, ही अत्यंत गांभीर्याची गोष्ट आहे. जर रक्षकच भक्षक होणार असतील तर आमचं असं म्हणणं आहे की डॉक्टर संपदाताई मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. हे जे दोषी आहेत, कारण की ही घटना पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केल्यामुळं या घटनेचं गांभीर्य जास्त आहे. त्यामुळे संबंधित प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी आहेत, त्याचबरोबर अहवाल, शवविच्छेदनाचा अहवाल बदलण्यासाठी नेमका मुंडेताईंवर कोणाचा दबाव होता, कोणी कोणी फोन केले, याची कॉल रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे. या घटनेची SIT मार्फत सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवून संबंधित आरोपींना कमीत कमी फाशीची शिक्षा व्हावी, यासाठी सर्व बीड जिल्हावासीय, आमचे मित्र शिवशक्ती भीमशक्ती विचारमंच प्रदेशाध्यक्ष मान्य बाळासाहेबजी मोरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज या बालाघाटावर चौसाळा बस स्थानक या ठिकाणी ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. ही मात्र सुरुवात आहे. जोपर्यंत ताईंना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण सर्व समाजातील घटक ताईंना न्याय मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर केवळ कागदी लढाई नाही, रस्त्यावर सुद्धा उतरणार आहोत आणि प्रत्येक लढाईमध्ये आपण सहभागी होऊ एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
झालं ना?